मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय तटरक्षक दल नाविक पदाच्या 260 जागेसाठी भरती निघालेली आहे, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. त्याचप्रमाणे फॉर्म ऑफलाईन आहे की ऑनलाईन आहे हे सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी, त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म कसे भरावे यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहताय की ICG Navik recruitment 2024 म्हणजे ICG Indian coast guard या ठिकाणी दिलेलं असून इंडियन कोस्ट गार्डमध्ये 260 जागेसाठी या ठिकाणी भरती काढलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहताय की नाविक GD 02/2024 batch. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी जागा देत एकूण जागा आहेत 260 आणि पदाचे नाव आहे नाविक जनरल ड्युटी GD. त्याचप्रमाणे शैक्षणिक पदात दिलेले आहे 12वी उत्तीर्ण. 12वी मित्रांनो, गणित आणि भौतिकशास्त्र या दोन विषयासह तुम्हाला 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, म्हणजे सायन्सवाले या ठिकाणी क्वालिफाय करू शकतात. त्याचप्रमाणे तुमचा जर का 12वीमध्ये गणित किंवा भौतिकशास्त्र विषय असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलेले शारीरिक पात्रता, या ठिकाणी उंची दिलेली आहे 157 सेंटीमीटर. त्याचप्रमाणे छाती दिलेली आहे फुगवून 5 सेंटीमीटर जास्त असावी. त्यानंतर वयाची अट दिलेली आहे की जन्म 1 सप्टेंबर 2002 ते 30 ऑगस्ट 2006 दरम्यान असावा. त्याचप्रमाणे SC STला 5 वर्ष सूट आहे आणि OBCला 3 वर्ष, म्हणजे 2002 ते 2006 दरम्यान जर तुमचा जन्म असावा तेव्हाच या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे की नोकरीचे ठिकाण, नोकरीचे ठिकाणी संपूर्ण भारत राहणार आहे आणि या ठिकाणी फी ठेवलेली आहे जनरल आणि OBCला 300 रुपये आणि SC STला फी नाही आहे. आणि मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करायची शेवटची तारीख आहे 27 फेब्रुवारी 2024 5:30 वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. जर का तुम्ही या जॉबमध्ये इंटरेस्टेड असाल तर अवश्य पदासाठी अप्लाय करायचं आहे. जर का तुमचं 12वी सायन्स असेल आणि भौतिकशास्त्र हा विषय असेल आणि जर का तुम्ही एजमध्ये बसत असाल तर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी याची पेपर होणार आहेत स्टेज 3मध्ये होणार आहेत, 3-4मध्ये. तर या एप्रिल 2024मध्ये पहिली स्टेज आहे, दुसरी आहे मे 2024, त्यानंतर ऑक्टोबर 2024, अशा प्रकारे या ठिकाणी स्टेज ठेवले आहे. त्यानंतर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात व्हायची असून जर का तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे माहीत करून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.